आज आपण 69 या अंकांची ओळख वस्तूंच्या सहाय्याने करून घेणार आहोत. 69चं पहिलं नाव आहे 69. बघा, मी 1 2 3 4 असं करत एकूण 69 काड्या काढलेल्या आहेत. 10, 20, 30, 40, 50, 60 आणि ह्या 9 69. 69चं दुसरं नाव आहे 60 आणि 9 69. बघा, 10 10चे गट्टे केलेले आहेत. 10, 20, 30, 40, 50, 60. 60 आणि हे 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68 आणि 69. आणि 69चं तिसरं नाव आहे 6 दशक 9 69. 10 सुट्टे जेव्हा आपण एकत्र बांधतो, एकत्र ठेवतो, तेव्हा दशक तयार होतं. असे 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक आणि 6 दशक. हे 6 दशक आणि सुट्टे 9 69. आता नोटांच्या साह्याने बघूयात. समजा आपण मुलांना सांगितलं मला 69 रुपये काढून दाखव किंवा दुकानातून 69 रुपयाच्या वस्तू घेऊन या, तर मुलांना 69 रुपये काढून दाखवता आले पाहिजेत. बघा, 10, 20, 30, 40, 50, 60. 60 आणि 1 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68 आणि 69. 60 आणि 9 69.